नमस्कार, मी रेखा लोले. मी एक विठ्ठलाचे गीत गाणार आहे. हाका मारू रे तुला किती विठ्ठला, हाका मारू रे तुला किती विठ्ठला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. हाका मारू रे तुला किती विठ्ठला, हाका मारू रे तुला किती विठ्ठला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. कुणी देव आहे म्हणे पंढरपुरी, कुणी देव आहे म्हणे अंतरी, कुणी देव आहे म्हणे पंढरपुरी, कुणी देव आहे म्हणे अंतरी. हो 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 आ हो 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 आ. देव देव शोधू कसा कळे ना मला, देव शोधू कसा कळे ना मला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. भक्त वाट पाहती तुझी श्रीहरी, लावील का उशीर यायला मंदिरी. वाट पाहत भक्ती तुझी श्रीहरी, लावील का उशिरा यायला मंदिरी. ओ हो आ हो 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 आ. चक्रधरी प्रभू तू कुठे थांबला, चक्रधरी प्रभू तू कुठे थांबला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. संत तुकड्या म्हणे वीट गेली कुठे, पाठी लागिला सी माया कधी ना सुटे. संत तुकड्या म्हणे वीट गेली कुठे, पाठी लाविली सी माया कधी ना सुटे. ओ हो आ हो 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 आ. विठुराया तू लवकर ये नाजरा, विठुराया तू लवकर ये नाजरा. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. हाका मारू रे तुला किती विठ्ठला, हाका मारू रे तुला किती विठ्ठला. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.